ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सुनील केदाराचं करायचं काय? मिळून साऱ्या बहिणी काँग्रेस शिवसेना, अरे जिंदाबाद जिंदाबाद.
काँग्रेस नेते सुनील केदारे यांनी महाविकास आघाडी सरकारवर आल्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करू असं विधान केलं होतं. या विधानाचा शिवसेनेकडून राज्यभर निषेध होतोय. आज डोंबिवली पूर्वेतील इंदिरा चौकात शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीने काँग्रेसचे सुनील केदारे यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे व जिल्हा संघटक लता पाटील यांच्या नेतृत्वाखाली व शहर प्रमुख राजेश मोरे यांच्या निर्देशानुसार उपजिल्हा संघटक इंदिरा भोईर, जिल्हा संघटक शीतल लोके, कविता गावंड, केतकी पोवार, स्वाती हिरवे, रोशना पाटील, उज्ज्वला भोसले, लक्ष्मी पवार, अस्मिता खानविलकर, अवनी शर्मा यासह महिला आघाडीने आंदोलन केलं. आंदोलनात महिलांनी आक्रोश व्यक्त करत केदारे यांना सावत्र भावाची उपमा दिली आहे. साडी चोळी बांगड्या सुनील केदारेंच्या तोडू तांगड्या अशा घोषणा देत शिवसैनिक महिलांनी केदारे यांच्यावर विधानावर संताप व्यक्त केलाय.
तर जेवढे सरकार बनले त्यांनी फक्त योजनाच लागू केल्या होत्या, पण त्या राबवण्याचं काम आपल्या सरकारने म्हणजे शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि त्याचा आम्हाला गर्व आहे की एक ग्रामीणच्या प्रत्येक महिलेला जो 1500 रुपये आणि प्रत्येक महिलेला जो 1500 रुपये महिन्याचा मिळणार आहे, हे त्यांच्यासाठी एक मानधन आहे एक भावाकडनं. आणि ही योजना बंद करणार हा असा सुनील केदारेचा जो वळवळणारा किडा आहे जो काँग्रेसचा, त्यांनी हा उद्गार काढलेला आहे आणि ह्या उद्गाराचा आम्ही निषेध म्हणून हा नियोजन केलेला आहे आणि त्याचा आम्ही निषेध करत आहोत. आणि जाहीर त्यांना काँग्रेसला आमचं एक सांगणं आहे की तुम्ही जर ह्याच्यानंतर तुम्ही जर आता मैदानात याल तर तुम्हाला कळेल की धूळ कशी चकली जाईल आणि आता शिवसेना आणि युती सरकारच आता येणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही आता लांब राहिलेलंच बरं आहे आणि या अशा घोषणा करणं बंद करा.
आहे की महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केल्यानंतर महाराष्ट्रभर जो प्रतिसाद आणि ज्याची पुनरावृत्ती अशी की प्रत्येकीच्या खात्यामध्ये पहिल्या हप्त्याचे 1500 आणि नंतरचे 1500 असे मिळून 3000 रुपये जे महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले. आणि येणारा जो गणेशोत्सव आहे तो गणेशोत्सव महिलांनी खूप उत्साहाने साजरा केला, आनंदाने साजरा केला. त्या उत्सवाला किंवा त्या आनंदाला गालबोट लावण्याचं काम सुनील केदार नावाच्या ह्या सावत्र भावाने आमच्या केलेला आहे. आमचा कसला तो दृष्टच आहे, पण या भावाने ही जी वल्गना केलेली आहे की जर आमचं राज्य आम्ही सत्तेत आलो तर ही योजना आम्ही आधी बंद करू, हा जो पोटशूळ त्यांना उठलेला आहे आणि सगळं आलबेल चाललेलं असताना.
महाराष्ट्रामध्ये याचा जो पोटशूळ आहे त्याची वल्गना त्याने केलेली आहे की ही योजना आम्ही बंद पाडू. तर याचा निषेध करण्यासाठी शिवसेनेचं हे महाराष्ट्रभर राज्यव्यापी आंदोलन आम्ही करतोय.
सोनल सावंत पवार, Swanand media, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.